इथली जी भाषा आहे ती खूप म्हणजे भारतामध्ये प्रादेशिक वेगवेगळी भाषा आहेत, प्रदेश आहेत, त्यांची भाषा वेगळी आहे. केरळचं उदाहरण घेऊया आपण. केरळमध्ये मल्याळी बोलली जाते, तमिळनाडूमध्ये तमिळी बोलली जाते. ही भाषा जी आहे, भाषा स्थानिकतेशी संबंध आहे. मस्जिदीमध्ये जे प्रवचन होतात तिथल्या दक्षिणेकडच्या, तमिळ असेल किंवा केरळ असेल, तिथल्या स्थानिक भाषेमधून होतात तिथे. म्हणजे मी ऐकून आहे, मला माहीत नाही, कोकणामध्ये सुद्धा काही वर्षापूर्वी कोकणी भाषेमधून प्रवचन व्हायची किंवा मग सांगली सातारा या जो परिसर आहे तिथं मराठी भाषा आणि दखनी वेगळ्या ह्याची भाषा बोलली जाते, तिथं सुद्धा ती प्रवचन व्हायची त्या त्या भाषेमध्ये, स्थानिक भाषेमध्ये व्हायची. इवन गुजराती, गुजरातमध्ये गुजराती बोहरी आलेले, गुजरात त्यांनी बोहरींनी आपली भाषा स्वीकारली, खोजींनी आपली भाषा स्वीकारली आणि त्यांच्या धर्मपरंपरा, धर्मतत्वज्ञान हे त्यांच्या प्रादेशिक भाषेमध्ये आले. हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की राहणीमान जे आहे, अरबांचं राहणीमान, अरबी प्रदेश जो आहे तो वाळवंटी प्रदेश आहे. त्या वाळवंटी प्रदेशामध्ये प्रचंड ऊन आहे. तिथून मग उन्हापासून संरक्षण करण्यासाठी किंवा वाळूच्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी.